गुड मॉर्निंग, ओम साईराम. निघालोय इकडनं वावीवरून पोहेगाव आणि रात्री निघोज. नाना चालतोय आणि आज रात्री शिर्डीमध्ये, उद्या सकाळी दर्शन. नवीन मेंबर कसारावरून जॉईन झालाय. कसारा ते शिर्डी पण चालते आमच्यासोबत. तरी पायाने एक अजून आहे, तरी पण कसाऱ्यावरून आलेली आहे चालत ते. कसारा ते शिर्डी असा याचा प्रवास आहे. किरणभाई, गोट्याबाई, अजून बुवा परम्या गेले बाहेर ऑफिसला. चालतंय. आज कुठला हॉल्ट आहे आता? पोहेगाव ना? पोहेगाव जाम लांब आहे हॉल्ट. तो बघा, तो तो टॉवर वाटतं.
मग जाऊन दाखवतोय कुठला, आम्ही का तुला वेगळा दाखवतोय?
त्याच्या पुढे एक आहे ना गोट्याचा.
नाही ना, योच राईट आहे.
इकडनं आतमध्ये मस्त सावलीचा रोड आहे.
हा.
दगडांचा केले असेल काम. गेल्या वर्षी चांगला होता रोड.
अर्धा चांगला होता.
चला, परमेशेट तालीम करायच्या तयारीत आहे फुल. अजून पेटो, अजून पेटो ना ते.
हे विजू का?
ए थांब, पडेल, थांब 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 थांब, पडेल. परम्या त्याले कालीम काढायला वरती. कुठल्या झाडाला दिसते रे?
इकडे इकडे समोर बघा. इथे वरती इकडे.
हा, हे कालीम, मधमाशांचा पोला.
हे बनव जरा व्हिडिओ.
हे इथं. सोलापूरवरून मागवले त्याला. ना चुकून जर निघले ना माशा त्या, हे चप्पल घालायची तयारी याची. साला तू काय.
उठल्या
संध्याकाळी.
उठल्या उठल्या, गेल्या माशा.
धुरत नाही वणी.
नाही तरी पण बऱ्याच गेल्या, चल बऱ्यापैकी गेल्या त्या.
अरे आताच बसले परम्या, नको
बाबा पिसाळल्या. मी शेटनी मत काढला इथे झाडावरती चढून.
वा.
ए कुठे पळतो?
एक नंबर.
बाईनी मत काढले नाही तर गर्दी लागली प्रसादासारखी. पहिल्या धारेचा मध्ये ही माशी इथं संदीपदा.
अरे त्या काही नाही करत. आणि आंब्यावर तर आहे ना तो भारी लागेल एकदम. भारी लागेल ना, भारी लागतोय.
Mango flavour, mango flavour.
Mango flavour.
Mango.
दे ती फांदी मला.
मला या नाही फांदी दिली चालेल मला.
मला फांदी दे रस्त्याने खायला.
तिकडचे काढ. हां.
बस चला, दे ती फांदी इकडे किरण.
यो गोट्याचा
गेलो ना ए तुटशील.
मग टाकणारच आहे इथं माझ्या. ए खालची सांडे पहिले ही बा परम्या सोलापूरवरून माणूस मागवलेला.
थांब जरा, चाकू तर दे तुझ्या हायला कसं आहे.
ओरिजिनल मध. आणि किरण बघा लपून कसा घेऊन चाललाय. किरण कुठं ना मध? एवढा एवढा मध काढलाय झाडावरती चढून. एक सांगतो नॉनव्हेज असतो मध. जेटी जेवण नाना ठाकूर. तू मध नाही खाल्ला? मध नाही खाल्ला तू?
युट्यूब वर व्हिडिओ टाकशील तेव्हा मला दाखव.
हा
चांगलं होतं, चांगलं होतं.
2 दिवस पोरी चांगली राहिली आमच्याशी. 2 दिवस सावली होती, थंड वाटत होता ना जीवाला.
थांब, तुझ्या आईले बोलतील यांचं काय चाललंय इथं. कोकम सरबत.
कोण कोण बोलले तर?
परम्या परत गेले मधाचा पोळा बघायला. काकड्या लागल्यात बघ.
हे दोन काढून.
कॅनलला पोचले आंघोळीला.
लाल पाणी आली. यावर्षी त्या पाणी
खराब बघ पाणी
लाल पाणी
नको ना. चला
टाकायला जातो मी.
आला आता योगी आला.
<laughs> टेम्पो थांबले लाल पाण्यात. कसं वाटतं आज उन्हात चालून?
येतो मी मग सांगतो तुला.
हा, मी पण येतो.
पण पिकल्यावर हेच सर्वात भारी लागतात.
गोड एकदम.
जंगली आंबे,
हे आमच्या झाडावरती आलेले आंबे आहेत.
जंगली आंब्यासारखा आंबा नाही कुठलाच खायला. ते याला येतात ना का वट पौर्णिमेला
कोणत्या तुमच्या झाडावर आहे?
हे आमची बाग आहे का, जो पण तुमची नजर जाईल तोपर्यंत आमची आहे.
अच्छा, बागा आंब्याच्या.
काय?
आंब्याच्या बागा
आणि त्यात हे बंगले आहेत हे.
बंगले लोकांचे आहेत.
हे चिकूचं झाड
चिक्कूचं झाड हे भिकूचा होता.
हा?
चालतंय. येईल आता हॉल्ट दुपारचा.
हो.
फेस निघाला तोंडातून आज.
एकदा ना इथे आंघोळीला गेलो, पाणी नव्हता, इथे टँकर उभे होते आपले.
ओम साईराम. तर आता निघतोय दुपारच्या हॉल्टवरून. थोड्याच वेळात तयारी करून पालखी गेली पुढे. आता तर काय जवळच आहे, त्याच्यामुळे थोड्या वेळात निघू आम्ही. ते तयारी चालली. किरण परम्या बसलाय. नाही निघाली, परम्या बसलाय. आणि यो भाई वाटतं मागे काय तोंड धुतोय. चलो भेटू थोड्या वेळात. बॉल सोबत खेळतोय.
फेकू.
मेंढे मेंढपाळ लोक. मित्रांनो चालतोय तुम्ही कॅनलवरून. इथे संध्याकाळच्या आरतीचा सॉल्ट आणि भजन इथे होईल. त्यानंतर पालखी सुद्धा निघेल. पालखी पाठी आहे. मी चालतोय पुढे. शेवटचा दिवस, उद्या दर्शन आणि खूप फटाफट गेलेले क्षण. ओम साईराम. चला ओम साईराम. आम्ही पोहोचलो आता शिर्डीमध्ये. फक्त 5 किलोमीटरचा पल्ला राहिला शिर्डीला जायला आणि थंडी भरपूर आहे इथे. पालखी पण निघाली आता इकडनं 5 किलोमीटरवरती शिर्डी. आता थोड्याच वेळात फटाक्यांची आतिषबाजी पण तुम्हाला बघायला भेटेल, कारण Saileela palkhi Lalbaug तिचा खूप मान आहे आणि खूप महत्व आहे शिर्डीमध्ये. शिवादादा.
ओम साईराम. शेवटी पोहोचलेलो आहे साईबाबांच्या नगरीत शिर्डीमध्ये आणि जल्लोषात एकदम साईबाबांचं आगमन शिर्डीमध्ये. 10 दिवस कसे गेले काय समजलं पण नाही आणि शेवटी मंजिल आलेली आहे एकदम सुखात. जय साईनाथ.